बद्दल काही दुमतच नाही की बारामतीचा विकास हा फार वेगाने झाला आहे. दौंड तालुक्यासाठी काय करता येईल याच्यासाठी मी चर्चा करतो आहे आमच्या वरिष्ठांशी आणि त्या दृष्टिकोनातून नियोजन चालू आहे. येणारा खासदार हा महायुतीचाच खासदार असेल एवढं मी तुम्हाला सांगू.
नमस्कार, ADHIKAR AAMCHA न्यूज चॅनलमध्ये मी विजय जाधव आपलं स्वागत करत आहे. आज आपण दौंड शहरामध्ये आहोत. आपल्यासमोर आज भारतीय जनता पार्टीचे दौंड शहर अध्यक्ष स्वप्नील भैय्या शहा आहेत. तर आज सर्व म पूर्ण भारतभर लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे आणि थोड्याच दिवसामध्ये निवडणूक ही लागणार आहे. त्याबद्दल आपण त्या निवडणुकीबद्दल आपण त्यांच्याकडनं त्यांचं मत जाणून घेऊया.
नमस्कार. पहिल्यांदा ADHIKAR AAMCHA याच्या प्रेक्षकांना माझा नमस्कार. आपण जसं म्हटलं की लोकसभेसाठी सर्वांच्या तुमच्या घाई गडबड चालू आहेत, त्याचे लोकां नेते लोकांच्या पाठीमागे धावपळ चालू आहे, कधीच बी लागू शकते, त्यासाठी आमची ही जोरदार तयारी आहे. आपल्या म चॅनलच्या माध्यमातून मी एवढंच सांगू शकतो, महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल त्याला आम्ही जास्तीत जास्त मते मतं आधिक्याने आम्ही त्यांना निवडून देण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे आणि त्या दृष्टीकोनातून माझे व माझे सहकारी सगळे आम्ही त्याच्या दृष्टिकोनातून नियोजनाला लागलो आहोत.
बारामती लोक मतदारसंघामध्ये पाहिलं तर सहा तालुके येतात. त्या तालुक्यापैकी बारामती सोडलं तर सर्व तालुके भागाच आहेत. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, ह्याच्याबद्दल ह्याबद्दल काही दुमतच नाही की बारामतीचा विकास हा फार वेगाने झाला आहे. त्याला त्याच्यासाठी माननीय आपले उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचा हात खूपच मोठा आहे. ह्याच्यामध्ये निर्व निर्विवाद सत्य आहे. त्यांचं तिथं असल्यामुळे त्यांनी त्यांच्या प्रशासकांच्या मा प्रशासकीय कमांड असल्यामुळे त्यांनी त्याचं काम अर्थात आपल्या मतदारसंघात करण्याचा कोणाही अधिकार आहे, ते करणारच, त्यामुळं त्यांना दोष देण्यात काही अर्थ नाही. परंतु इथून पुढचा जो खासदार आहे, माझ्याकडे बी आत्ताच नवीन नवीन जबाबदारी आलेली आहे, त्याच्यासाठी मी इथून पुढे जो नवीन खासदार आहे त्यांच्यासाठी दौंड शहरासाठी काय जास्तीत जास्त किंवा दौंड तालुक्यासाठी काय करता येईल याच्यासाठी मी चर्चा करतो आहे आमच्या वरिष्ठांशी आणि त्या दृष्टिकोनातून नियोजन चालू आहे.
आत्ता सध्या अशी चर्चा आहे की बारामती मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार देण्यात येणार आहे, परंतु जो पण कोणी उमेदवार दे देतील त्याबद्दल इंदापूर तालुक्यामध्ये आणि पुरंदर तालुक्यामध्ये विरोधाची भूमिका चालते, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
बघा, प्रत्येक प्रत्येकाला प्रत्येकाची मतं मांडण्याचा अधिकार आहे, ते लोकशाही आहे. म्हणजे याचा अर्थ प्रत्येकाचा विरोधच असेल असं नाही. मी माझ्या मोठ्या भावाकडे जर म्हटलो की मला हे असं नाही अशा पद्धतीने झालं, पण परंतु माझ्या मोठ्या भावाने जर मला समजून सांगितलं तर मी माझ्या कुटुंबासाठी काम करतोच. तसंच भाजपा हा मोठा पक्ष आहे, हा मोठा भाऊ आहे, तो छोट्या लहान भावांना समजून टाक सांगतो आणि ते सगळ्यांना एकत्र मिळून ते काम करतात. त्यामुळं कुणाची नाराजगी वगैरे असं काय होणार नाही, असे वरिष्ठ पातळीवर त्याची दखल घेतली जाते आणि ते व्यवस्थित पद्धतीने हँडल केलं जातं. त्यामुळे तुम्हाला मी एवढी ग्वाही देतो की येणारा खासदार हा महायुतीचाच खासदार असेल एवढं मी तुम्हाला सांगू.
महायुतीचा खा जर उमेदवार निवडून आला तर तुम्ही दौंड शहर अध्यक्ष या नात्याने तुम्हाला त्यांच्याकडनं काय अपेक्षा असतील?
काय माझ्या मी माझ्या दौंड शहरासाठी आणि तालुक्यासाठी पहिल्यांदा एक अत्याधुनिक एम I D सीचं डिमांड करणार आहे, जिथेमध्ये तुमचे स्टीलचे असो, फाईव्ह स्टार असो किंवा एखादा मोठा प्रकल्प असो, त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. दुसरी गोष्ट, शैक्षणिकदृष्ट्या दौंड तालुका आणि दौंड शहर अतिशय मागासलेलं आहे. त्यासाठी आम्ही त्यांना नवीन नवीन संस्था आणि महाविद्यालय याचं उघडण्यासाठी आम्ही त्यांना आग्रह न करता त्यांच्याकडून ते करूनच घेऊ, अशी मी तुम्हाला गाव्या गवाही देतो.
एक शेवटचा प्रश्न आहे की गेल्या पंचवार्षिकला कमळाच्या चिन्हावरती भाजपचा उमेदवार होता, परंतु आता महायुतीचा उमेदवार कोणते ते माहीत नाही, परंतु त्यामध्ये मतधिक्यामध्ये काय फरक पडेल का?
तुम्हाला मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे की कोणताही समाज, कोणताही उमेदवार असून द्या, तो महायुतीचा म्हणजे आमचाच. आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये जेव्हा मित्रपक्षांना आम्ही एकत्र घेतो तेव्हा आम्ही त्यांच्यात भेदभाव करत नाही, आम्ही तो आमचाच म्हणतो. आणि तुम्हाला निश्चित सांगतो, दौंड शहरामधून आणि दौंड तालुक्यामधून मी आणि माझी टीम ही शंभर टक्के त्या उमेदवाराला जास्तीत जास्त म्हणजे मागच्या वेळेपेक्षाही बऱ्याच पटीने जास्त देण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि निश्चित त्या पद्धतीने आम्ही काम करू.
म्हणजे तुम्ही महायुतीचा उमेदवार विजय करणार हे निश्चित?
एक एक हजार टक्के आम्ही तो निवडूनच आणू, ही आमची गवाही आहे. आणि आमच्या वरिष्ठांना तसं आम्ही कमेंट करून आम्ही सर्व कार्यकर्ते त्या दृष्टिकोन तयारीला लागलोसुद्धा आहे.
शहराध्यक्षांचं असं म्हणणं आहे की जो पण महा महायुतीचा जो पण उमेदवार असेल त्या उमेदवार आम्ही तीन पटीने जास्त मतदान मतदान देऊ आणि विजय करू, असं त्यांचं म्हणणं आहे. दौंड शहरामधून विजय जाधव सह संतोष जाधव.